अकोले तालुक्यात सध्या यात्रा जत्रांचा माहोल सुरू असून अकोले तालुक्यातील म्हाळादेवी येथील खंडोबा यात्रा उत्साहात पार पडली आहे. निमरळ येथील आदिमाया अंबिका देवीची यंदाच्या वर्षी धूमधडाक्यात यात्रा साजरी झाली. टाकाहरीची जगदंबा याबरोबरच पिंपळदरी येथील येडूआईची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महाराष्ट्रातील भिल्ल समाजाचे पिंपळदरी येथील येडूमाता हे आराध्य दैवत असून संपूर्ण महाराष्ट्रातून भिल्ल समाज मोठ्या संख्येनं पिंपळदरी येथे येडूमातेचं दर्शन घेण्यासाठी येत असतो. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतून या ठिकाणी मानाच्या काठ्या येत असतात. अनेक जण नवस पूर्ण करण्यासाठी येत असतात. पाच ते दहा एकराच्या परिसरात ही यात्रा पार पडते. पिंपळदरी येडूमाता देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ यांच्याकडून दरवर्षी चोख व्यवस्था ठेवण्यात येते. यावर्षी संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या ठिकाणावरून आलेल्या भाविकांनी यात्रेत हजेरी लावली होती. कोरोनानंतर बऱ्याच वर्षांच्या कालावधीनंतर यात्रेत आनंदाचा माहोल दिसून आला. नोकरदार वर्गाने आपल्या गावाकडे धाव घेऊन गावाकडील यात्रा व जत्रांचा आनंद घेतलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.